नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करणारे श्री स्वामी समर्थांचे 5 अत्यंत प्रभावी उपाय. हे उपाय अगदी साधे आहेत, पण परिणाम खूप शक्तिशाली आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण स्वामी समर्थांची कृपा कोणत्या क्षणी कोणत्या मार्गाने मिळेल हे कधीच सांगता येत नाही. पहिला उपाय, सकाळी झोपेतून उठताच पहिला श्वास स्वामींना अर्पण करा. डोळे उघडण्याआधी 3 वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या 3 शब्दांमध्ये प्रचंड शक्ती आहे. दिनांची सुरुवात स्वामींच्या नावाने झाली की अडथळे कमी होतात, मन शांत होतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी दिव्य मार्ग तयार होतो. दुसरा उपाय, दिवसातून 2 मिनिट शांत बसा. तुमची एकच इच्छा मनात ठेवा, ती कोणतीही असो, शक्ती, नोकरी, पैसा, घरातील शांतता, व्यवसाय, आरोग्य, काहीही. मनात म्हणा, स्वामी, ही इच्छा तुमच्या चरणी अर्पण केली आहे, योग्य वेळी योग्य मार्गाने ती पूर्ण करा. संकल्प स्वच्छ असेल तर स्वामी मार्गाने नक्की दाखवतात. तिसरा उपाय, गुरुवार हा स्वामी समर्थांचा अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी मोठं दान करण्याची गरज नाही. फक्त एखाद्याला अन्न देणे, पाण्याची बाटली देणे, देवळात दिवा लावणे इतकंही पुरेसं आहे. या छोट्या सेवेमुळे तुमच्या जीवनात एक अदृश्य रक्षण कवच तयार होतं. जे काही अडकलेले असतं ते हलकं होतं आणि मनातल्या इच्छा पूर्ण होण्याचा वेग वाढतो. चौथा उपाय, दिवसातून फक्त 5 मिनिट बसून, उभं राहून किंवा कुठेही जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप तुमची मनाची शक्ती वाढवतो, भीती आणि नकारात्मकता दूर करतो आणि जिथे तुमचा मार्ग बंद झाला असेल तिथे प्रकाश दाखवतो. जपाची ऊर्जा तुमच्या इच्छांना पूर्ण तिकडे ढकलते. पाचवा उपाय, रात्री झोपताना 2 मिनिट स्वामींचं रूप मनात आणा आणि हळूच म्हणा, स्वामी, आजचा दिवस तुमच्या कृपेने गेला, उद्याचा दिवसावर तुमची कृपा राहू दे. ही साधी कृतज्ञता इच्छा पूर्ण होण्याचा सर्वात वेगवान मार्ग आहे. कारण जेव्हा मन शांत असतं, समाधानी असतं, तेव्हा विश्व तुमच्या बाजूने काम करू लागतं. मित्रांनो, स्वामी समर्थाकडे भक्तीने मागितलेली प्रत्येक इच्छा योग्य वेळी पूर्ण होते. फक्त विश्वास ठेवा, शांतत्य ठेवा आणि ही 5 उपाय नक्की करा. एक छोटं पाऊलही मोठा चमत्कार घडवू शकतं. आजपासून सुरुवात करा. तुमच्या इच्छेकडे चालत जाणारा प्रत्येक पावलावर स्वामींचा हात असेल.
जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.